रिकाम्या वेळात घरबसल्या तास दोन तास काम करून कमवा चाळीस ते पन्नास हजार रुपये या घरगुती व्यवसायामधून. एक असा नवीन घरगुती व्यवसाय सांगतोय की ज्याला तुम्हाला कुठली जागा खरेदी करायची गरज नाही, कुठला कारागीर लावण्याची तसेच मशिनरी घेण्याची गरज नाही आहे. एक दोन तास मोकळ्या वेळात घरच्या घरी या व्यवसाय जर तुम्ही केला तर तुम्ही चाळीस ते पन्नास हजार रुपये कमवू शकता. व्यवसायाला बाराही महिने डिमांड असते. प्रत्येक घरात दररोज लागणारी ही गोष्ट असून सणासुदीच्या काळात तर याची मागणी चार पट होत असते. व्यवसाय छोट्या स्तरावर करू शकता किंवा मोठ्या स्तरावर करू शकता. कोणत्याही स्तरावर केला तर नफा येणं हे फिक्सच आहे. माल तुमचा कधीही शिल्लक राहणार नाही. यास हे करण्यासाठी ना कुठलं प्रशिक्षण लागतं ना कुठलं शिक्षण लागतं, कोणीही करू शकतो हा व्यवसाय. इत आहेच तो इतका जादुई व्यवसाय. आम्ही आपल्याला कमी गुंतवणुकी करून घरच्या घरी करता येण्याजोगे व्यवसाय याविषयी नेहमीच माहिती देत असतो. याबरोबरच तो व्यवसाय मार्केटमध्ये चालावा, तुमच्या व्यवसायात वाढ व्हावी याविषयी सखोल माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपल्याला माहिती आहे की नोकरी मिळणं फार अवघड झालं आहे. अनेक तरुण तरुणी बेरोजगार आहेत. त्यांच्या आवडीनुसार जर त्यांनी कोणता व्यवसाय जर केला ज्यामध्ये कुठलीही लाज त्यांनी बाळगली नाही, व्यवसायाला जर मेहनतीने सुरुवात केली तर तुमचा व्यवसाय हा नक्की वाढणार आहे. पण त्याकरता तुम्हाला कोणत्याही व्यवसायाविषयी बेसिक म्हणजेच मूलभूत माहिती मिळवणं फार गरजेचं असतं. तुम्ही ज्या परिसरात राहता की किंवा जिथे व्यवसाय करता त्या ठिकाणची बाजारपेठ आपल्याला माहिती असायला हवी. त्या बाजारपेठेची मागणी काय आहे, तुमच्या व्यवसायाला ग्राहक कसे मिळतील, कच्चा माल उपलब्ध आहे का, व्यवसायासाठी तुम्हाला कुठलं साहित्य लागेल, किती भांडवल लागेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो व्यवसाय निवडताय त्याची तुम्हाला आवड आहे का, तुमच्याकडे त्याचं कौशल्य आहे का, त्यासंबंधी शिक्षण प्रशिक्षण त्या गोष्टीचा अनुभव आहे का, हे सर्व जर बघितलं तर तुमचा व्यवसाय हा नक्की यशस्वी होईल. या व्हिडिओमध्ये दोन हजार चोवीसमध्ये सगळ्यात जास्त चालणाऱ्या एका व्यवसायाविषयी माहिती देतो, जो घर बसल्या रिकाम्या वेळेत करू शकता याची माहिती देतोय. आमचा उद्देश एक आहे की तुम्हाला यामधून प्रेरणा मिळावी, तुमची ज्याच्यामधून तुम्हाला नवीन दिशा मिळावी, तुमची चांगली प्रगती व्हावी, हाच आमचा उद्देश आहे. जर आमचा हा व्यवसायासंबंधी व्हिडिओ बघून जर तुम्हाला प्रे प्रेरणा मिळाली, तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम झाले तर आमचा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश नक्कीच सफल होईल. त्यासाठी शुभेच्छा देऊनच आपण हा व्हिडिओ सुरुवात करतो. फक्त आमचं एक तुम्हाला निवेदन आहे की हा व्हिडिओ पूर्ण बघावा. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेलच्या आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला आमच्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतच राहतील. तर आज माहिती घेतोय रिकाम्या वेळात घर बसल्या करता येण्याजोगा असा व्यवसाय की ज्या माध्यमातून चाळीस ते पन्नास हजार रुपयाची कमाई केली जाऊ शकते. तर तो व्यवसाय आहे अगरबत्तीचा व्यवसाय. आता अगरबत्तीचा व्यवसाय हे ऐकल्यानंतर तुम्ही म्हणाल हे तर लोक करून बसले आहेत किंवा काही काही मोठे ब्रँड आहेत, पण तसं काहीच नाही. अगरबत्ती व्यवसायाची खासियत अशी आहे की अगरबत्ती अशी व्यव वस्तू आहे की भारतामध्ये हिची मागणी ही बाराही महिने असते. कोणत्याही धर्मामध्ये, कुठल्याही धर्माच्या घरामध्ये याची दररोज गरज असते. अगरबत्तीचा वापर धार्मिक पूजेसाठी तर होतोच, पण त्याचबरोबर याचा वापर कीटकनाशक म्हणून देखील होत असतो. सणाच्या काळात अगरबत्तीची मागणी अगदी चारपट होत असते. हे झालं मागणी आणि याचं, पण हे बनवणं देखील अतिशय सोपं आहे. याच्यासाठी लागणारं भांडवल देखील अतिशय कमी असणार आहे, कारण की छो याला तुम्ही छोट्या स्तरावर किंवा मोठ्या स्तरावर त्या ठिकाणी करू शकता. एक लहान व्यवसाय म्हणून जर तुम्ही हा जर व्यवसाय करायला गेला, तुमच्याकडे जर जास्त भांडवल नसेल तर अतिशय कमी भांडवलात तुम्ही हे करू शकता. कारण की हे घरी बसून तुम्हाला बनवायचं आहे, ना कुठली जागा खरेदी करायची, ना कुठलं मशीन, ना कुठला कारागीर, ना कुठला लेबर तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामुळे पैसा वाचणार आहे. फक्त तुम्हाला कच्च्या मालाकरता पैसे गुंतवावे लागतील, ज्यासाठी सुरुवातीला तुम्हाला दहा ते पंधरा वीस हजार रुपयापर्यंत गुंतवणूक यामध्ये करावी लागू शकते. पण तेच जर तुम्हाला हा व्यवसाय मोठा करायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये मशिनरी, लेबर अशा प्रकारे घेऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्याची नोंदणी करून विविध बँकांकडून कर्जही देखील घेऊ शकता. पण ज्यासाठी तुम्हाला पाच ते सहा लाख रुपये सुरुवातीला गुंतवणूक करावी लागू शकते. पण आपण छोट्या स्तरावर घर बसल्या मोकळ्या वेळेत कसं करायचं याविषयीची माहिती आज देणं आपला उद्देश आहे. तर जे काय आहे याच्यासाठी तुम्हाला जो काय याच्यासाठी जो मिळणारा माल आहे तर तो जशी आपण पोळी बनवत असतो तर त्या पोळीच्या पिठासारखंच याला मळून हे बनवावं लागत असतं. तर याच्यासाठी जो लागणारा कच्चा माल आहे तर तो एका भांड्यात घेऊन तो पाण्यात मिक्स केला जातो. तो जास्त कोरडा किंवा ओला नसावा, तो मळून अशा पद्धतीने याचा माल तयार केला जातो. मग आपण आपल्या हाताने किंवा छोट्याशा मशीनद्वारे अगरबत्तीच्या काड्यांना हा जो काय माल आहे तर हे मिश्रण आपण लावलो लावलं जाऊ शकतं. मग अगरबत्ती व्यवसायाकरता जो काय परवाना आहे तो परवाना लागणार आहे. तर हा जर घरातल्या घरात करत असेल तर हा लघु उद्योगामध्ये मोडला जातो आणि हा लघु उद्योग करण्यासाठी आपल्याला जिल्हा उद्योग केंद्रात जाऊन नोंदणी करावी लागते. याकरता एक ते दोन हजार रुपये एवढा खर्च येत असतो. मग फक्त मग अगरबत्तीची पॅकेजिंग कशी करावी, कारण की पॅकेजिंग हे बहुतेक नागरिक हे उत्तम प्रतीच्या पॅकेजिंगला आकर्षित होऊनच अगरबत्ती खरेदी करतात. त्यामुळे पॅकेजिंग ही उत्तम दर्जाची केली पाहिजे. याच्याकरता मार्केटिंग देखील करणं गरजेचं आहे. मार्केटिंग तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून मोफत त्या ठिकाणी करू शकता. सोशल मीडिया मग त्यामध्ये इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक असेल तर शॉर्ट्स व्हिडिओज, रीलच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणावर तुम्ही याची मार्केटिंग करू शकता. ऑफलाईन मार्केटिंगच्या माध्यमातून न्यूजपेपरमध्ये ॲड देऊ शकता किंवा जिथे दुकानं आहे, जिथे विक्री होत आहे अशा ठिकाणी तुमच्या मालाची मार्केटिंग तुम्ही करू शकता. या व्यवसायात अतिशय कमी गुंतवणूक करून जास्त नफा मिळवू शकतात. बिना मशीनने देखील तुम्ही घरी बसून पंचवीस ते तीस हजार रुपयापर्यंत कमवू शकता आणि जर मशीन असेल तर पन्नास ते साठ हजार रुपयापर्यंत तुम्ही याच्यामधनं पैसा कमवू शकता. तर ही होती मित्रांनो माहिती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.